थोडंसं रिस्की आहे पण ठीक आहे.
महाराष्ट्रातील एक असा किल्ला ज्याची समुद्र सपाटीपासूनची उंची तीन हजार चारशे पंचवीस फूट असून गडावरील बऱ्याच वास्तू दगडातच खोदून तयार केल्या आहेत. याच किल्ल्याचं मुख्य आकर्षणाचं केंद्र म्हणजे कातळ दगडात खोदलेली तलवाराच्या आकाराची विहीर.
ये मेलो रे. आई बा. कुठं फसलो?
सह्याद्रीमध्ये असलेल्या या रहस्यमय गडाला एक्सप्लोर करण्यासाठी आज आपण चाललो आहोत सातारामधील पाटण तालुक्यात. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या व्लॉग मध्ये आणि मी तुमचा होस्ट प्रशील अंबादे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आज सुद्धा आपण चाललो सह्याद्रीची भटकंती करण्यासाठी आणि आपला आजचा टार्गेट असणार आहे dategad fort. Maharashtra राज्यातील तलवारीच्या आकाराच्या विहिरीसाठी प्रसिद्ध असलेला दातेगड किल्ला हा सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्याजवळ स्थित आहे. पुणेपासून या किल्ल्याचे अंतर एकशे ऐंशी किलोमीटर, मुंबईपासून तीनशे वीस किलोमीटर तर नाशिकपासून चारशे किलोमीटर आहे. स्वतःची गाडी असल्यास आपण दातेगडावर दोन पद्धतीने पोहोचू शकतो. मुंबई पुणेवरून दातेगडासाठी जाण्यासाठी पाटण सातारा रस्त्याने घेरा दातेगड हे दातेगडाच्या पायथ्याचे गाव गाठावे. इथे जवळपास मग नदी वगैरे आहे का इथं शेतीसाठी कुठं?
शेतीसाठी काय नाही, पावसाची.
पावसावरच. यावेळेस तर पाऊस बहुत कमी झाला ना.
हम्म त्याच्यामुळं तर हे मग नुकसान झाले.
अच्छा, बरोबर.
नुकसान हे ही पोसायचीच आहे, ती समजा गेलीच.
याला धानच नाही आलं, धानच नाही आलं त्याला.
आम्हाला नोकरीशिवाय पर्याय नाही. हे काय सहा महिने पण पुरत नाही.
हे सगळं जेवढंही झालं ते सगळं नुकसानच आता.
समजा बरं नुकसानच.
बाद म्हणजे
ते म्हणजे काय कामाचं नाही.
काही कामाचं नाही आहे.
आता ते फुलावर मेलं ना, हे भरू शकत नाही.
याला फुलं म्हणतात का मग?
हा, ते फुलं मेलं ना, काय त्याचं ते भरीच नाही.
याच्या अंदर जो तांदूळ तयार होते ना तो झालाच नाहीये.
तयारच नाही झाला.
जर पाणी मिळालं असतं तर याच्या अंदर तांदूळ तयार झाला असता, बट नाही झाला. आता हा जेवढा पण तुम्हाला पीक दिसून राहिला आहे, हा इथं एवढा पीक दिसून राहिला, हा सगळा नुकसान झाला आहे. चला येतो दादा. दातेगडास छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुंदरगड म्हटले जायचे. दातेगडावरील खडकात खोदलेली विहीर व टाकी यावरून हा किल्ला शिवरायपूर्व काळातला असल्याचे स्पष्ट होते.
दातेगड किल्ल्यावर पाहण्यासारखी सगळ्यात जबरदस्त जी जागा आहे ती म्हणजे कातळात खोदलेली एक विहीर. तलवारीच्या आकाराची ती विहीर आहे. जवळपास छेचाळीस मोठ्या आकाराच्या पायऱ्या आहेत. दातेगडावर असलेलं मुख्य आकर्षणाचं केंद्र पाहण्यासाठी आता आपण चाललो थेट गडावर. बघू गाडी कुठपर्यंत जाते आणि जिथं पण कुठं गाडी जाईल तिथं गाडी पार्क करून तिथून आपण आपल्या ट्रेकला सुरुवात करू. नेहमीप्रमाणे आज आपल्यासोबत आहे भारत, जो आहे सर्पमित्र. घेरा दातेगड या पायथ्याच्या गावातून एक कच्चा रस्ता आपल्याला थेट गडापर्यंत घेऊन जातो. समोर जाऊन कुठेतरी फाटा आहे, आपण विचारू गावातल्या लोकांना का एक्झॅक्ट जायचं कुठं आहे. गावातले लोक चांगले आहे, चांगली इन्फॉर्मेशन देत आहे. मित्र, दातेगडाला कुठून जायचं?
इथनं पुढं इथनं मोठ्या वरती आहे.
ओके, गाडी जाईल का?
हा,
जाईल का नाही जाईल? नाही,
हॉटेल पर्यंत जाईल.
हॉटेलपर्यंत जाईल.
हा, मग तिथनं वरती चांगलं आहे.
हा कच्चा रस्ता आपल्याला सुंदरगड पार्क नावाच्या हॉटेलपर्यंत घेऊन जातो, जिथे आपण आपल्या गाडीला पार्क करू शकतो. रोडची कंडिशन एकदम बेकार आहे. जर तुमच्या गाडीचे ट्यूबलेस टायर असतील तर इथं घेऊन या, जर पंक्चर झाली तर वांदे होतील. रोड का खावाय हा, बेकार रोड आहे, एकदम बेकार. समोरचा रोड अजूनच भयानक दिसतोय, असं वाटतंय गाडी इथंच ठेवा. पण प्रयत्न करू का गाडी आपली कुठपर्यंत जाते, जिथं एकदम अशक्य होईल त्या ठिकाणी आपण आपली गाडी ठेवून देऊ. बेस विलेज पासून जवळपास दहा मिनिटमध्ये आपण या हॉटेल जवळ येऊन पोहोचतो. सुंदरगड पार्क म्हणून आहे, इथपर्यंत गाडी येऊ शकते. इथं आपण गाडी ठेवला का दहा मिनिटात डायरेक्ट गडावर, थेट गडाच्या वर.
गाडी घेऊन गेलो आता.
हा दिसून राहिलाय, हे पाठीमागं जो दिसणारा हा आपला गड आहे, हाच आपला आजचा टार्गेट असणार आहे. दातेगड हा किल्ला आकाराने लहान असून हा सोप्या श्रेणीमध्ये मोडला जाणारा किल्ला आहे. हा गड उत्तर दक्षिण पसरलेला असून गडाला पंधरा ते वीस मीटर उंचीचा नैसर्गिक कडा लाभलेला आहे. गडाच्या चारही बाजूने नैसर्गिक काळ्या कातळाची तटबंदी असून काही जागेवर ही तटबंदी ढासळलेली पाहायला मिळते. दातेगडाच्या पायथ्यावर आपल्याला एक असा हॉटेल दिसून राहिला आहे. इथं आपण आपल्या गाड्या पार्क करू शकतो आणि इथून आपण दहा मिनिटातच जाऊन पोहोचतो दातेगडाच्या एकदम सर्वोच्च भागावर.
वाटलं नव्हतं दहा मिनिटं.
फाडते का पॅन्टाल? सो अशा प्रकारे पूर्ण कपडे बदलण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर आता आपण सुरू करतो आपल्या ट्रेकला. हॉटेल सुंदरगड पार्कच्या बाजूने एक पायवाट आपल्याला थेट गडाच्या वरच्या बाजूला घेऊन जातो. या जागेवर एक हॉटेल आहे, या हॉटेलच्या बाजूनच एक रस्ता चालला आहे. हा रस्ता प्रॉपर आपल्याला गडावर घेऊन जाईल. गडाची मुख्य चढण ही फारशी नाही. गडाच्या पायथ्यावर असलेल्या हॉटेलपासून गड चढायला साधारण दहा ते पंधरा मिनिट लागतात.
सुंदरगड नावाचं जे हॉटेल होतं या हॉटेलपासून एक छोटासा रस्ता आहे. हे छोटीशी पायवाट आपल्याला थेट गडापर्यंत घेऊन चालली आहे.
पंधराव्या शतकात दातेगड किल्ला शिर्केंच्या ताब्यात होता. मलिक उत्तुजारने शिर्केंचा पराभव करून हा गड बहमनी सत्तेत सामील करून घेतला. पंधराशे बहात्तर मध्ये पाटणकरांना या गडाची देशमुखी मिळाली होती. अफजल खानाच्या वधानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकून घेतला व या गडाचं नाव सुंदरगड असे ठेवले.
झाडं झुडपं वाढून आहे. एका मिनिटाचा जंगल होता हा. एका मिनिटाचा जंगल पार केल्यानंतर आपण येऊन पोहोचतो गडाच्या एकदम टॉपवर.
सोळाशे एकोणनव्वद साली छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा गड मुघलांनी जिंकून घेतला, परंतु परत आक्रमण करून मराठ्यांनी किल्ला आपल्या ताब्यात घेतला. यानंतर अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी लढाई न करताच हा गड जिंकून घेतला.
हा किती झाडं झुडपं वाढले रे हे. हे बघा, हडसर किल्ल्यावर जेव्हा आपण गेलो होतो तेव्हा अशी झाड झुडपं वाढली होती आणि याच झाड झुडपात आपल्याला एक साप भेटला होता.
मित्रांनो, सह्याद्रीमध्ये भटकत असताना होऊ शकेल तर फुल स्लीव्ज वाले कपडे लावण्याचा प्रयत्न करा, अन्यथा खाज खुजली होऊ शकते.
तर मित्रांनो, जसा पावसाळा संपते, पावसाळा संपल्यानंतर जेव्हा हिवाळा चालू होते तर ते पावसाकारण तयार झालेली जी ग्रास आहे, जे गवत आहे ते उंच उंच वाढते आणि हिवाळ्यामध्ये हेच गवत जे आहे ते सुकते. गडावर आपल्याला अशा पद्धतीचे बहुत सारे काटेरी झाडं दिसते. हे आपल्या अंगापायाला एकदम टोचून अंगापायाला खाज तयार करते. जर आपण असा अर्धे कपडे घालून आलो म्हणजे हाफ टी शर्ट किंवा हाफ पॅन्ट, तर आपल्या अंगापायाला हे असे झाडं लागतील आणि मग पूर्ण खाज खुजली तयार होईल. याच्यापासून वाचायचं आहे तर फुल स्लीव्हजवाले पॅन्ट आणि शर्ट घालायचे आहे.
या झाड झुडपांना पार करून जसा आपण समोर जातो तसंच जाऊन पोहोचतो कातळात खोदलेल्या पायऱ्यांजवळ. या पायऱ्या थेट आपल्याला गडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ घेऊन जातात.
वा, पहिल्याच्या काळामध्ये हा गडाचा मुख्य प्रवेशद्वार असणार, पण आता सध्या हा पडक्या अवस्थेत दिसून राहिला आहे. आणि या बाजूला जर तुम्ही बघितले तर खूप मोठ्या आकारात आपल्याला गणपतीची मूर्ती, तसेच या जागेवर चपेटदान मारुतीची मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळून राहिली आहे. ही मूर्ती जवळपास सहा सात फुटाची आहे, खूप उंच आहे.
प्रवेशद्वाराच्या बाहेर निघताच आपण जाऊन पोहोचतो एका रहस्यमयी गुफेजवळ.
इथं बी काही आहे का? या गडाच्या खाली इथं आपल्याला पायथ्यावर एक गाव दिसून राहिला आहे. हा बेस विलेज जो आहे त्या बेस विलेज पासून जसं आपण थोडा समोर येतो, हे एक पायवाट आहे आणि या पायवाटेवरून जसं आपण समोर आलो इथं आपल्याला एक गुफा पाहायला भेटत आहे. हा गुफा किती खोल आहे, कसा आहे, आपण थोडासा अंदर जाण्याचा प्रयत्न करू.
कोणत्याही गुफ्यामध्ये जात असताना त्या गुफ्यामध्ये कोणता जंगली प्राणी आहे की नाही याची नक्कीच खात्री करून घ्यावी, कारण अशाच थंड जागा असलेल्या गुफ्यांमध्ये बिबट, तरस किंवा जहरीले साप असण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
जास्त अंदर नको जाऊ बाई.
जास्त अंदर जागाच नाही.
हा गुफा एक्झॅक्ट किती खोल आहे हे बघण्यासाठी आम्ही गुफेच्या अंदर जाण्याचा डिसिजन घेतला.
कुठपर्यंत खोल आहे?
ह्या साईडने निघती गुफा, तिकडनं परत निघती त्या साईडने.
कसा होता अंधार?
तो आतमध्ये जायला थोडी जागा कमी आहे. कुठं पण नुसत्या
थोडस रिस्की आहे पण ठीक आहे, काम चालून जाईल. ओके.
आपण या गुफेच्या अंदर घुसण्याचा प्रयत्न करत आहोत. थोडासा रिस्की असू शकते. मी गुफेच्या या बाजूने घुसलो आणि भारत त्या बाजूने घुसण्याचा प्रयत्न करत आहे.
दिसते तुम्हाला तिथून.
तिकडे दिसत आहे तो आला भारत.
मी एवढा बारीक आहे, कुठून पण घुसून जात आहे.
वा, बस बस. तर तुम्ही बघू शकता की अंदरचा हा गुफा जो आहे तो एकदम छोटा आहे आणि या गुफेमध्ये आपण एखादी जो माणूस आहे तो घासून घासून झोपून येऊ शकते. आणि झोपून आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता की एखादी बाळ पाळण्यात कसं झोपते तशा पद्धतीने इथं एक छोटासा असा गड्डा आहे अंदर, जिथं भारत झोपून दाखवला. सो आता इथं थांबणं एकदमच रिस्की आहे, पटकन बाहेर निघून जाऊ. ओके.
कोणाला कमांडोची ट्रेनिंग घ्यायची असेल तर प्रशीलकडे येऊन येऊन जावे.
अरे बाप रे का, पूर्ण कपड्याची ऐशी की तैशी झाली आहे. घरी जाऊन सर्फ एक्सेल निरमा साबण ना आपल्याला पूर्ण कपडे धुवा लागणार आहे. असा बेकार. हे काय आहे? अच्छा मम्मा हे मेलो रे, आई बा, कुठं फसलो? गावात बाराच्या भावात. अरे बापरे, का कुठं घुसलो होतो आपण शूटिंगच्या चक्करमध्ये आणि गुफेला एक्सप्लोर करण्याच्या चक्करमध्ये आपण चांगला संदर्भ घुसलो होतो जिकडे भारत गेला होता. हा, सो फायनली अशा प्रकारे पूर्ण कपडे गंदे केल्यानंतर, गुफेला एक्सप्लोर केल्यानंतर आता आपण चाललो आहोत मुख्य प्रवेशद्वाराकडे. बाजूलाच आपल्याला पायऱ्या दिसत आहे आणि हा राहिला गडाचा मुख्य प्रवेशद्वार. सध्या हा पडक्या अवस्थेत दिसून राहिला आपल्याला.
संपूर्ण कातळ दगडाला खोदून तयार करण्यात आलेल्या प्रवेशद्वारातून प्रवेश करताच आपल्यासमोर उभी राहते आठ फूट उंच असलेली मारुतीरायांची मूर्ती. या मूर्तीच्या काटकोनात अजून एक भिंतीत कोरलेली सहा फूट उंच असलेली गणेशाची मूर्ती पाहायला मिळते. कातळात खोदलेल्या पायऱ्यांवरून समोर जाताच एक कातळ कोरीव खोली पाहायला मिळते.
या जागेवर एक गुफा पण दिसून राहिला आहे. अंदर एवढा काही मोठा नाहीये, छोटासाच आहे. अरे बाबा.
या वीस पायऱ्या चढून समोर जाताच आपण जाऊन पोहोचतो गडाच्या सर्वोच्च भागावर.
त्या गुफेला एक्सप्लोअर केल्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर जसं आपण वर आलो, याच्या जस्ट बाजूला वर चढल्याबरोबर आपल्याला पाहायला भेटते तलवारीच्या आकाराची विहीर.
सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लावारसामुळे झालेली आहे. लावारसाचे थर थंड झाल्यावर पुन्हा पुन्हा झालेल्या उद्रेकांमुळे एकावर एक थर जमत गेले आणि यातच निर्माण झाली सह्याद्रीची डोंगर रांग. या सह्याद्रीच्या डोंगर रांगेत असलेला एक सुंदर किल्ला म्हणजेच दातेगड. या दातेगडात असलेल्या बहुतेक वास्तू या कातळ कोरीव असून इथे असलेली तलवाराच्या आकाराची विहीर प्रसिद्ध आहे तिच्या सुंदरतेसाठी.
तलवारीच्या आकाराची विहीर हे या गडावरचे मुख्य आकर्षणाचं केंद्र आहे आणि हेच बघण्यासाठी आपण चाललो आहोत थेट त्या कातळ दगडात कोरलेल्या विहिरीमध्ये, डायरेक्ट थेट अंदर. हा पूर्ण लावारसाचा असा सॉलिड दगड होता, त्याला खोदून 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 अंदर अशा पायऱ्या तयार करण्यात आल्या आहे.
संपूर्ण कातळ दगडाला खोदून तयार करण्यात आलेली ही तलवाराच्या आकाराची विहीर पन्नास मीटर लांब, तीन मीटर रुंद आणि तीस मीटर खोल आहे. या विहिरीचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे विहिरीच्या एका बाजूला मोठ्या आकाराच्या पायऱ्या तर एका बाजूला छोट्या आकाराच्या पायऱ्या पाहायला मिळतात.
सुंदर. जसं जसं आपण असा खालच्या बाजूला चाललो आहोत तसं तसं हे थंडी अजूनच वाढत चालली आहे. आपण या विहिरीजवळ तर पोहोचलो आणि या विहिरीजवळ पोहोचल्याबरोबर आपल्याला पाहायला भेटतं इथं एक गुफा.
दातेगडावर असलेल्या या विहिरीला गेरूची विहीर म्हणूनही ओळखल्या जाते. सेम अशीच एक विहीर आपल्याला कमळगडावरही पाहायला मिळते, ज्याला कावेची विहीर म्हटल्या जाते.
सो मित्रांनो, स्वागत आहे दातेगडावर असलेल्या तलवारीच्या आकाराच्या विहिरीमध्ये, थेट या सुंदर नजराण्यामध्ये, अशक्य सुंदर सह्याद्री.
मजेदार गोष्ट ही आहे की एवढ्या खोलवर कशी काय ही विहीर तयार करण्यात आली असेल आणि या जागेवर पावसाचं पाणी साचून तयार झालेली ही एक विहीर आहे. संपूर्ण कातळ दगडाला खोदून तयार करण्यात आलेली ही तलवाराच्या आकाराची विहीरची लांबी जवळपास पन्नास मीटर आहे. त्याच पद्धतीनं तीस मीटर अशी खोल आहे आणि तीन मीटर अशी रुंद आहे. जवळपास मोठ्या मोठ्या आकाराच्या छेचाळीस पायऱ्या आपल्याला इथं पाहायला भेटून राहिल्या आहेत. याच विहिरीच्या एका बाजूला एक रहस्यमयी गुफा पाहायला मिळतो, ज्याच्या एका कोपऱ्यातून थंड वारा वाहताना दिसतो. या जागेवर एक महत्वाची गोष्ट सांगण्यासारखी ते म्हणजे आपण आता या तलवारीच्या आकाराच्या विहिरीमध्ये खाली उतरत होतो आणि इथं आपल्याला एक गुफा दिसला. आपण विहिरीला एक्सप्लोअर केलो आणि इथं थोड्या वेळ बसलो <laughs> आणि बसल्यानंतर इथं एकदम थंड थंड जाणवायला लागला. आपण आजूबाजूला पूर्ण चेक केला की हे हवा थंडी थंडी येत कुठून आहे. हे इथे दिसत आहे या गुफेच्या एका कोपऱ्यामध्ये इथून कुठून तरी हवा येऊन राहिली आहे. माहित नाही हवा अंदरून कुठून येऊन राहिली आहे. आता एक आठवड्या पहिलेच आपण एव्हरेस्ट बेस कॅम्पचा ट्रेक करायला गेलो होतो नेपाळमध्ये. तर त्या नेपाळवरून आपण एक तिकडची करन्सी आणली आहे, शंभर रुपयाची नोट. ही अशी राहते. हे नोट तुम्हाला दाखवतो बघा, दिसत आहे हवा, हवेच्यानं नोट नोट पूर्ण हालत आहे. हे हे नोट कंटिन्यू हालत आहे. इथं हवा आहे, हवा. माहिती नाही या गुफेच्या अंदर हा गड्डा कसा का तयार झाला असेल ना, कुठून ती हवा येऊन राहिली आहे कंटिन्यू. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की बहुत दिवसापासून सगळे लोक विचारून राहिले आहे की साऊथ आफ्रिकेमध्ये गेला होता तर तिकडचा जो ब्लॉग आहे तो कधी येणार आहे. तर आपला लॅपटॉप पूर्णपणे बिघडला आणि आपण कालच एक नवीन लॅपटॉप घेतला आहे. सगळ्यात पहिले आपल्या सह्याद्रीमधल्या या सुंदर अशा गडाचा व्हिडिओ टाकू, याच्यानंतर आपली सिरीज चालू करू. सगळ्यात पहिले साऊथ आफ्रिकेची सिरीज टाकू, साऊथ आफ्रिकेची सिरीज झाल्यानंतर आपण नेपाळची सिरीज टाकू. गडावर बाराही महिने थंड असलेल्या या विहिरीला सह्याद्रीची फ्रीज म्हणूनही काही लोक ओळखतात. या तलवारीच्या आकाराच्या विहिरीला एक्सप्लोअर केल्यानंतर आपण चाललो गडाच्या शेवटच्या भागावर, जिथे काही पडक्या वास्तू आजही आपल्याला पाहायला मिळतात. एक नंबर तलवाराच्या आकाराची ही विहीर होती. तर या तलवारीच्या आकाराच्या विहिरीच्या बाजूला इथं बघा, इथं काही वास्तू आहे जे पडक्या अवस्थेत आहे. अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी प्रत्येक गडाची नासधूस केली आणि आता आपल्याला का पाहायला भेटते तर आपल्या गडावर फक्त आपल्याला त्याचा जो बेसमेंट आहे फक्त तो पाहायला भेटते.
इथं कोणती तरी वास्तू असावी जी सध्या पडक्या अवस्थेत आहे. त्यानंतर या बाजूला सुद्धा बघा, इथं पण आपल्याला पाण्याच्या टाक्यासारखं कन्स्ट्रक्शन दिसून राहिलं. एक्झॅक्ट काय ते सांगता नाही येणार, कारण की ही वास्तू पण दिसत आहे, पाण्याचा टाका पण दिसून राहिला आहे आणि सध्या हे पडक्या अवस्थेत आहे. त्याचबरोबर जसं आपण थोडा अजून थोडा समोर येतो, समोर आल्याबरोबर आपल्याला अजून दोन मोठ्या आकाराच्या अशा टाक्या दिसून राहिल्या आहे. या पण पाण्याच्या टाक्या आहे, पण सध्या एकदम सुकलेल्या कंडिशनमध्ये आहे. एकदम बहुत मोठ्या आकाराचं असं हे कन्स्ट्रक्शन आहे. एक्झॅक्ट पाण्याचा टाका आहे की कुठल्या तरी वास्तूचं हे कन्स्ट्रक्शन असावं ते सांगता नाही येऊन राहिलं आहे. पण मॅपमध्ये असं लिहून आहे की हे सुकलेल्या पाण्याचा टाका आहे. यावेळेस पाऊस कमी आला कारण इथं आपल्याला अजिबातच पाणी नाही दिसत आहे. इथं पण एक पाण्याचा टाका दिसत आहे त्या बाजूला, तिकडे दिसत आहे. फायनली आपल्याला गडावर पाणी पाहायला भेटला. <laughs> एवढे सारे पाण्याचे टाके पाहायला भेटले, पण फक्त तलवाराच्या आकाराची जी विहीर आहे तिथं पाणी होतं आणि गडाच्या एकदम शेवटच्या टोकावर इथं आपल्याला पाणी पाहायला भेटतं. हा असा प्लॅस्टिकचा कचरा कुठेतरी पडून राहते आणि मग हव्याद्वारे इकडे असा पाण्यात येऊन पडते आणि मग त्याच्यानं पाणी एकदम दूषित होऊन जाते. सो होऊ शकेल तर असा प्लास्टिक जे आहे ते गडावर आणणं थोडं टाळावं आपल्याला असं तरी वाटतंय. आणि होऊ शकेल तेवढा जास्तीत जास्त प्लास्टिक कचरा, जेवढा काही कचरा असेल ना तो गडाच्या खाली नेण्याचा प्रयत्न करू आपण. सो मित्रांनो, बहुत जबरदस्त पद्धतीनं आपला आजचा दिवस पार झाला. दातेगडचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर याला लाईक करा, होऊ शकेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.